लोकांचे दादा
म्हणून सांगितलं 23 नाही, तुम्ही धंदेवाला म्हणून सांगितलं काका.
20 मग केवढं सांगा, केवढं रुपये सांगा.
केवढा ते 35 लेका ना 40 लेका तुम्हाला घावलंय का म्हणा?
काय ते पण एवढं बाजार
नाही मामा, एवढं बोल नाही आम्हाला मागत 22 नाही आता.
काय करू? काय 22 काय भरायचं एवढं असं एवढं
अहो नाही मामा, ह्या आता मागणीत कमी आहे आता तुम्हाला कोण हाय तुमच्या पुढं आहे
22,000ला मालक न्या म्हणतात.
काय त्याचं आहे त्याचं तर सोड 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 जरा.
समजून म्हणा. बैल कोणचा आंध्रा
घेतलं का 22ला?
हे 22 म्हणतोय,
मालक किती 23ला म्हणतात का?
22 मालक म्हणतोय, आम्ही 17ला माहित नाही.
तुम्ही 17ला मागितलं.
हो
हा हा जरा व्यसन घातल्यामुळे
वा,
नाही ना, अरे आपण मऊ आहे ना,
मालक 22,000ला न्या म्हणतात, गिराईक 17,000ला मागते.
शेतकरी येडं भोकाचं हाय बारीक छाट आहे, बारीक आहे म्हणून सांगतो.
नाव सांगा.
हा पंढरपूर शिवाजीप्पा खरात.
शिवाजीप्पा खरात, पंढरपूर.
हा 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 पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे का?
हा
मोबाईल नंबर आहे का?
मला वापायचे भाडे, आम्हाला 2 रुपये भेटले पाहिजे.
अहो आम्हाला वापरायचं आमचं गटर उद्या ना तोटा उद्या की नाही नाही म्हणा नाही आम्हाला म्हणा.
मोबाईल नंबर आहे का मामा?
जाऊ दे, साडेपाटाला द्यायचे.
नाही होत एवढं बारीक उसळ मामा.
बरं कुठे येऊ बरं? नाही जा बरं निघून, बरं थांबू नको येऊ म्हण.
22ला नाही म्हणलं की 21.5ला.
ते तर ऐकलं ना काय तरी नको कायला साडी मग मग काय एकर मागे हा हा
बरं जाऊ दे, तुम्ही कसं वाटता का म्हणा की नेम करावं घेतलं म्हणा पाहिजे तुम्ही पहिलवान.
जा त्यांना खोराड द्यायचं मोकळं, जाऊ दे मग, त्यांना खोराड द्यायचं, जाऊ दे मग, बापाची आम्हाला काय नाही ठेवायची, जाऊ दे जा.
हा नाही 21ला नाही काका, मला गटऱ्यात तोटा आता बोलणं आहे.
अरे काय दादा तू दादा आम्हाला असं तोटा आहे का काय?
आता जाऊ दे, ते आमचं नशीब आहे तुमचे, तुम्हाला तुम्हाला लागतो. जाऊ द्या, काय होईल ते होईल, सांगायचं नाही कोणा कोण. हे नाही होत, नाही होत नाही, नग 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 होत नाही. मागण्यात 2-2 हजार तर कमी काय.
करायचं
अहो सारं समजून सांगितलं 21 तोंडावर सांगितलं.
नाही नाही आम्हाला नाही, आम्हाला गरज पाहिजे करा काही आपलं नाही नाही.
अहो मामा मला माझं मागलं कप सुद्धा मागून मी दिलं नाही आता.
अरे अरे एवढं पोट, अरे बाबा मागायची याला कुत्रा आमचं नाही राहिले तसं आता काय सांगतो नको, ते जाऊन तोट्यावर द्यायला लागत आहे.
मा हाय आमचं हो. हो 30,000 30,000 म्हणा म्हणा.
बरं का, ते जाऊन तोट्यावर म्हणलं तू जाऊ दे.
नका नको 21 नाही म्हणलं मोकळे म्हणा तुम्हाला.
काय तो या असं जीव नाही काय असं काय असं असतं का एवढं करून दे शिव म्हणलंस म्हणलंस काय लागा जाऊ दे मग, जाऊ दे शिवाच्या बरोबर शिवाच नाही जाऊ दे ते जाऊ दे.
अहो बरं हा शिव का 21 बरोबर 500 तुम्हाला लाभ. हे बघा आता तुमचं मन मोकळं असलं की आयला काय धंदा का द्या पैसे द्या. बोला मामा बोला, जय सर
कितीला झाला सौदा?
हा
कितीला दिला?
बोला, त्याच्यावर सौदा 21 21.
20,000ला
ए
.
मला कपशी तरी नसताय.
जाऊ मग. आता हे कप यावं तुला काही वावलं.
20 का 20.5?
ही तुमचा राव जर राग करा.
कोणची आमच्या नाही जाती, आमच्या जातीची आम्ही नेत नाही. तुला माहिती आहे आपल्याला हे करायचं.
हे 20,000ला दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही 20,000ला केवढा खोंड दिला.
राहू द्या, द्या.
तुमचा आहे का मित्र हे? बघू शकता आजच्या बाजारात किती जनावर शिल्लक राहिलेलं आहे. व्यापाऱ्यांनी घेणाऱ्यांनी भरपूर घेतलं, त्यांच्या गाड्याच्या गाड्या भरलेल्या आहेत. आता व्यापाऱ्यांची पण कपॅसिटी संपलेली आहे जनावरं घ्यायची, कारण त्यांच्याकडे एवढी जनावरं झालीत की गाडीत बसणार नाहीत. आज घेणाराची खूप फायदा झालेला आहे. आज जनावरं खूप बऱ्यापैकी स्वस्त होते. खोंड, लहान खोंड, गाई बऱ्यापैकी म्हणजे रेट कमी होते. त्या उन्हामुळे कसं सकाळी सकाळी आता गर्दीमुळे व्हिडिओ अपलोड करायचं तर गर्दीमध्ये नेट नसल्यामुळे अपलोड करायला उशीर झाला होतोय. कॅमेरा उन्हाने गरम झाला की व्हिडिओ शूटिंग होत नाही ना. तुमचा आहे का खोंड? दिला का? दोन्ही तुमचेच आहेत का?
कुठला नाही एकला.
हा फक्त का? किती जाते आहे?
सप्लाय जाता.
सप्लाय का?
हां.
केवढ्याला सांगितलं?
त्याचे 60,000 सांगतो.
60,000. नाव सांगा.
नाना यशवंत मगरे.
गाव?
वाक्य घेरडी.
वाकी घेरडी,
हां.
तालुका सांगोला.
हां, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
91 81 91 68 41 71 58.
हां, कमी जास्त होतील की?
होते ना.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
91 68 41 71 58.